नमस्कार. आज आपण जी वनस्पती बघणार आहोत ती आहे बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढवणारी ब्राम्ही. तिचं जर तुम्ही स्वरूप बघितलं तर अशी जमिनीवर पसरणारी सक्युलंट म्हणजे मांसल फ्लेशी असं याचं कांड आणि पानं आहेत, ज्याच्यामध्ये वॉटर स्टोरिंग टिश्यू असल्यामुळे ती फ्लेशी दिसतात. तसेच ती सिम्पल अपोजिट ग्लॅब्रस म्हणजे तुकतुकीत आहेत. याची फुलं जर पाहिली तर अशी फिकट निळ्या किंवा पांढऱ्या रंगाची फुलं आपल्याला दिसतात. आणि कॅप्सूल स्वरूपातलं छोटंसं हे फळ ब्राह्मीचं असं ओव्हल शेपमध्ये आपल्याला सापडतं. या व्यतिरिक्त ही पांढरी फुलं असलेली व्हरायटी आहे. बाकी कांड पत्र सेम असतं, फक्त फुलांचा रंग थोडा वेगळा असतो. त्याच्या व्यतिरिक्त ब्राम्ही ओळखताना कन्फ्यूज करणारी आणि त्याच्यासारखीच दिसणारी ही दुसरी वनस्पती. ब्राह्मीप्रमाणेच हिची पानं आणि कांड सेम सक्युलंट फ्लेशी असतात. मात्र इथे जर तुम्ही कांडाचा रंग आणि फुलांचा रंग बघितला तर कांड हे लालसर आणि फुलं पिवळी असल्यामुळे ही ब्राह्मीपेक्षा वेगळी ओळखणं आपल्याला सोपं जातं. हिला बोलीभाषेमध्ये घोळाची भाजी असं म्हटलं जातं. ही आहे पोर्टुलाका ऑलेरॅशिया, ज्याला संस्कृतमध्ये लोणी किंवा लोणिका असं म्हटलं जातं. फुलं नसतील तर प्रथमदर्शनी ही ब्राम्ही वाटू शकते. ही सुद्धा आयुर्वेदातली महत्त्वाची वनस्पती आहे. आणि ब्राम्हीचा रस आहे तिक्त कषाय, वीर्य आहे शीत आणि विपाक आहे मधुर. आणि सर्वांनाच माहिती असल्याप्रमाणे ब्राह्मीचा प्रभाव आहे मेध्य. धन्यवाद.